प्रिय बंधू भगिनींनो, मी फादर डॉक्टर पॅट्रिक मर्सेलिन डिसोजा. आज मी योहानकृत शुभवर्तमान अध्याय वीस वचन एकोणीस ते तेवीस. पेंटेकॉस्ट. तुम्हाला शांती असो. पवित्र आत्म्याचा स्वीकार करा. डेनिस मॅकब्राइड सी एस एस आर यांनी त्यांच्या सीझन्स ऑफ the world या पुस्तकात या घटनेचा उल्लेख केला आहे, जिथे आर्चबिशप अँथनी ब्लूम एका विद्वान जपानी लेखकाशी ख्रिश्चन धर्माविषयी चर्चा करत असण्या असतानाची ते आठवण करतात. लेखकाने आर्चबिशप अँथनी ब्लूमला सांगितले, मला वाटते की मी पिता आणि पुत्राबद्दल सम समजतो, समजू शकतो, परंतु मी कधीही आदरणीय पक्षाचे महत्त्व समजू शकत नाही. या गोष्टीचा संदेश असा आहे की स्वर्गीय पित्याबद्दल आणि येशू ख्रिस्ताबद्दल समजून घेणे इतके कठीण नाही, परंतु आपल्या जीवनात पवित्र आत्म्याचे अस्तित्व, अर्थ आणि महत्त्व समजून घेण्यासाठी आपल्याला परमेश्वराकडून विशेष कृपा आणि आत्म्याच्या प्रेरणांची आवश्यकता आहे. शुभवर्तमानातील या उतार्यात योहान पेंटेकॉस्टच्या घटनेचे वर्णन करतो, ज्या दरम्यान शिष्यांना पुनरुत्थान झालेल्या येशूकडून पवित्र आत्मा मिळाला. आठवड्याच्या पहिल्या दिवशी संध्याकाळी शिष्य एकत्र जमले होते. यहुदी पुढाऱ्यांच्या भीतीने दारे बंद असताना येशू आला आणि त्यांच्यामध्ये उभा राहिला आणि म्हणाला, तुम्हाला शांती असो. असे बोलल्यानंतर त्याने त्यांना आपले हात आणि कुशी दाखवली. प्रभूला पाहून शिष्य आनंदित झाले. येशू पुन्हा म्हणाला, तुम्हाला शांती असो. जसे पित्याने मला पाठवले आहे तसाच मी तुम्हाला पाठवत आहे. आणि असे म्हणून त्याने त्यांच्यावर फुंकर टाकली आणि म्हटले, पवित्र आत्मा स्वीकारा. जर तुम्ही कोणाच्या पापांची क्षमा केली तर त्यांच्या पापांची क्षमा होईल. जर तुम्ही त्यांना क्षमा केली नाही तर त्यांच्या पापांची क्षमा होणार नाही. <clears throat> योहान वीस एकोणीस ते तेवीस. <clears throat> शिष्यांच्या पवित्र आत्म्याच्या स्वागताच्या या वृत्तांतात खालील गोष्टी स्पष्टपणे दिसून येतात. <clears throat> पहिले म्हणजे शिष्य एकत्र होते आणि यहुदी नेत्यांच्या भीतीने दरवाजे बंद होते. दरवाजे बंद असले तरी येशू खोलीत आला, कारण पुनरुत्थानानंतर त्याच्याकडे शरीराच्या भौतिक पैलूंमुळे प्रतिबंधित शरीर नव्हते. त्याच्याकडे असे शरीर होते जे सर्व शारीरिक बंधनांपासून मुक्त होते. आपल्या पुनरुत्थानानंतर आपल्यालाही शारीरिक बंधनातून मुक्त असलेले शरीर मिळेल.
दुसरे म्हणजे येशूने त्यांना त्यांचे हात आणि कुशी दाखवली. येशूला त्याच्या शिष्यांवर प्रेम होते म्हणून तो त्यांना त्याचे हात आणि कुशी दाखवण्यास तयार झाला. आपण आपले जीवन, आपली स्वप्ने आणि आकांक्षा लोकांना दाखवल्या पाहिजेत, कारण आपण त्यांच्यावर प्रेम करतो. लोकांबद्दलची आपली प्रामाणिकता आणि खरी काळजी त्यांना आपल्यावरील परमेश्वराच्या प्रेमाचे आणि लोकांच्या जीवनात खरा आनंद आणि शांती मिळवून देण्यासाठी आपल्या प्रतिसादाचे साक्षीदार होण्यास प्रेरित करील. तिसरे म्हणजे येशूने शिष्यांना शांती दिली. येशू त्यांच्यामध्ये आला आणि उभा राहिला आणि म्हणाला, तुम्हाला शांती असो. येशूने त्याच्या शिष्यांसाठी केलेल्या गोष्टींपैकी एक म्हणजे त्यांना शांती देणे. संपूर्ण जग शांततेची आस धरते, कारण जगात शांतीचा अभाव आहे. व्यक्तींच्या जीवनात शांती नाही आणि बाहेरही शांती नाही. पवित्र आत्म्याच्या स्वागतासोबतच शिष्यांना शांतीही मिळाली. चौथे, येशू शिष्यांना पवित्र आत्मा देतो. त्याने त्यांच्यावर फुंकर घातली आणि म्हटले, पवित्र आत्मा स्वीकारा. आणि शेवटी येशू त्यांना लोकांच्या पापांची क्षमा करण्याचे ध्येय देतो. लोकांच्या पापांची क्षमा करणे म्हणजे परमेश्वराच्या त्या परमेश्वराच्या त्याच्या प्रियपुत्र येशूच्या दुःख सहनाद्वारे, मृत्यूद्वारे आणि पुनरुत्थानाद्वारे मानवजातीला वाचवण्याच्या तारणाच्या योजनेचे सातत्य आहे. जर तुम्ही कोणाच्या पापांची क्षमा केली तर त्यांची पापे क्षमा केली जातील. जर तुम्ही त्यांना क्षमा केली नाही तर त्यांची पापे क्षमा केली जात नाहीत. ज्यांनी आपल्या विरुद्ध पाप केलेले आहे त्यांना क्षमा करण्यासाठी आपण सतत तयार असले पाहिजे. पेंटेकॉस्ट रविवार हा ईस्टरनंतर पन्नासव्या दिवशी साजरा केला जातो. प्रेषितांवर पवित्र आत्म्याच्या अवतरणाच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. हा दिवस ख्रिस्ती चर्चचे जगासाठीचे कार्य सुरू होण्याचा दिवस देखील आहे. पेंटेकॉस्टचे महत्त्व. एक, पवित्र आत्म्याचा वर्षाव. तारणाचे सर्वात मोठे फळ म्हणजे आपल्या अंतःकरणात पवित्र आत्म्याचा वर्षाव. येशूने शेवटच्या जेवणाच्या वेळी वचन दिले होते, मी पित्याला प्रार्थना करीन आणि तो तुम्हाला तुमच्याबरोबर कायमचा राहण्यासाठी दुसरा सल्लागार देईल. तो सत्याचा आत्मा आहे. योहान चौदा सोळा. आपल्यासाठी याचा अर्थ असा आहे की आपल्याला पवित्र आत्म्याचे वचन दिले आहे आणि आपण पवित्र आत्मा स्वीकारण्यास तयार असावयास तयार असले पाहिजे.
पवित्र आत्मा स्वीकारण्यासाठी आपली तयारी असली पाहिजे. दोन, पवित्र आत्मा मिळाल्यानंतर शिष्यांचे रूपांतर झाले. ते आता निर्भय लोक झाले होते आणि सुवार्तेचा प्रचार करण्यासाठी आणि त्यासाठी दुःख सहन करण्यासाठी जगभर जाण्यास तयार होते. आपणही परमेश्वराच्या राज्यासाठी सर्व प्रकारचे त्याग करण्यास आणि दुःख सहन करण्यास तयार असले पाहिजे. तीन, पवित्र आत्म्याच्या वर्षावाने समुदायावरही परिणाम होतो. आता समुदायातील लोक पूर्णपणे बदलले होते आणि ते मनाने आणि हृदयाने एक झाले होते. प्रेषितांचे कृत्ये दोन पंचेचाळीस. आपणही आता आपले ध्येय पूर्ण करणाऱ्या समुदायाप्रमाणे जगू शकतो. चार, विश्वासणाऱ्यांचा समुदाय. पवित्र आत्म्याच्या वर्षावामुळे विभागणी बरी होते, भाषा आणि इतर अडथळे दूर होतात आणि येशूवर विश्वास ठेवणाऱ्या सर्वांना विश्वासणाऱ्यांचा एक समुदाय म्हणून एकत्र आणले जाते. आपल्यालाही याची आवश्यकता आहे. आपले सर्व पूर्वग्रह सोडून देऊया आणि एक समुदाय म्हणून एक होऊया. चार, पाच, चर्चचा जन्म झाला. पवित्र आत्म्याच्या आगमनाने चर्चचा, ख्रिस्त सभेचा जन्म झाला. त्यानंतर शिष्य एकाच चर्चचे सदस्य म्हणून सुवार्तेचा प्रचार करण्यासाठी बाहेर पडले. आपणही सुवार्तेचा प्रचार करण्याचे आपले ध्येय पार पाडत असताना चर्चबरोबर एकजूट राहिले पाहिजे. पाच, सहा, आत्म्याच्या देणग्या ख्रिस्ताच्या शरीराच्या उभारणीसाठी आहेत. पवित्र आत्मा विश्वासणाऱ्यांना देणग्या देतो. आपण आपल्या देणग्या ओळखल्या पाहिजेत आणि त्या विकसित केल्या पाहिजेत आणि ख्रिश्चनांच्या समुदायाच्या उभारणीसाठी त्यांचा वापर केला पाहिजे. सात, पवित्र आत्मा आपल्याला क्षमा करण्यास प्रेरित करतो. इतरांना क्षमा करणे ही सर्वात कठीण गोष्ट आहे. ज्यांनी आपल्याला दुःख दिले आहे, ज्यांनी आपल्या आत्म्याच्या देणग्या ह्या शरीराच्या उभारणीसाठी आहेत. पवित्र आत्मा विश्वासी लोकांना देणग्या देतो, त्या आपण ओळखल्या आणि विकसित केल्या तर ख्रिश्चनाच्या समुदायाच्या उभारणीसाठी त्यांचा वापर होऊ शकतो आणि <clears throat> समुदाय <clears throat> उभारला जातो, मोठा होतो. आणि सात, पवित्र आत्मा आपल्याला क्षमा करण्यास प्रेरित करतो. इतरांना क्षमा करणे ही सर्वात कठीण गोष्ट आहे. ज्यांनी आपल्याला दुखावलेले आहे त्यांना क्षमा करण्यासाठी आपल्याला पवित्र आत्म्याची शक्ती स्वीकारण्याची आवश्यकता आहे.
प्रिय बंधू भगिनीनो, तुम्ही माझा व्हिडिओ आणि चिंतन शांतपणे, प्रेमाने आणि लक्षपूर्वक ऐकले त्याबद्दल मी तुमचा ऋणी आहे. जर तुम्हाला माझ्या मननाबद्दल काही टिप्पण्या करायच्या असतील किंवा काही सूचना करायच्या असतील तर कृपया मला माझ्या व्हॉट्सअप क्रमांक seven zero three zero four four seven nine three फोरवर मोकळ्या मनाने लिहा किंवा माझ्याशी बोला. माझे यूट्यूबवर चॅनल देखील आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. माझी एक वेबसाईटसुद्धा आहे, H T T P S world of emotions dot in. या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन करून तुम्ही माझं ट्रेजर्स ऑफ ह्युमन पर्सनहुड हे पुस्तक ई बुक आणि ऑडिओ बुकच्या स्वरूपात मोफत डाउनलोड करू शकतात. वेबसाईटवर रजिस्ट्रेशनसुद्धा मोफत आहे. कृपया माझे मनन, माझ्या यूट्यूब चॅनलचे आणि वेबसाईटचे नाव आणि सर्व माहिती तुमच्या सर्व संपर्कांना पाठवा. तुम्ही वैयक्तिक मार्गदर्शनासाठी माझ्याशी संपर्क साधू शकता. आता मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे स्वर्गीय पित्या, जे हे मनन ऐकत आहेत आणि ते पुढे पाठवत आहेत त्यांना आशीर्वाद दे. त्यांना पवित्र, निरोगी आणि आनंदी ठेव. त्यांच्यावर त्यांच्या मुलाबाळांच्या इच्छा, आकांक्षा आणि स्वप्न तुझ्या इच्छेप्रमाणे पूर्ण कर. ही प्रार्थना आम्ही तुझ्याकडे मोठ्या विश्वासाने करतो. आमेन. आभारी.